नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल नीट परीक्षेचा रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि काल दुपारपासून प्रचंड गर्दी आपल्या ऑफिसमध्ये आहे. अगदी दिवसभरामध्ये 1000पेक्षा जास्त कॉल येऊन गेलेले असतील. ऑफिसमधला जेवढा काही स्टाफ आहे तो प्रचंड पॅनिक होतो आहे, कारण खूप कॉल येतात आणि खूप मिस कॉल पण पडतात. खूप साऱ्या लोकांचे खूप छोटे छोटे प्रश्न आहेत, परंतु ते अटेंड होत नाही, कारण मेजर जे कॉल येत आहेत ते फक्त एकाच नंबरवर केले जात आहेत पालकांकडनं. तो म्हणजे आपला रेग्युलर जो नंबर सगळ्या महाराष्ट्रभर पसरलेला आहे, 9481121212. या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटंसं आवाहन करतो, तुम्ही आम्हाला कॉल नक्की करा. जे काय तुमचे प्रश्न आहेत ते विचारा, परंतु इतर बरेच नंबर आमच्या ऑफिसचे आहेत, त्या नंबरवर पण तुम्ही कॉल करा. तर काही नंबर मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, ज्या माध्यमातून तुम्ही आम्हाला कॉल केल्यानंतर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येतील. तुम्हाला आमची काउन्सिलिंग घ्यायची तर तुम्हाला आमच्याकडे जॉईन होता येईल. सोबतच कोणती कागदपत्रं लागतात, काय काय प्रक्रिया आहे हे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगता येईल. सो नंबर कृपया आपण नोट डाऊन करा. पहिला जो नंबर असेल तो 9607011212, 9607011212. त्यानंतर 9607991212, 9607991212. तिसरा नंबर 9371411212. चौथा नंबर 9095781212. त्यानंतर पाचवा नंबर 9095771212 आणि शेवटी 9481121212. हे जे काय नंबर आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कमेंटमध्ये पण पिन करून ठेवतो, जेणेकरून तुम्हाला हे नंबर पाहता येतील, तुम्हाला आमच्याशी संपर्क साधता येईल आणि आमच्या परीनं जी जी काय मदत तुम्हाला करता येईल ते आम्ही करू. अर्थात बरेचसे पालक फक्त फोनवर विचारणा करतात, फोन ठेवून देतात, त्यात त्यांचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो, आउटपुट काहीच नाही. कृपया ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्या लेकरांनी मेहनत करून मार्क घेतलेले, या मार्काचं चीज झालं पाहिजे. अर्थात पेपर टफ होता, खूप कमी मार्क्स आलेले पण मुलं आहेत, पण क्वालिफाय आहेत. काही असे आहेत की त्यांना चांगले मार्क्स आले. आज अशी परिस्थिती 506, 505, 510ला पण गव्हर्नमेंट MBBS भेटते. तर अशा परिस्थितीत आलेल्या मार्काची आपण सगळ्यांनी व्हॅल्यू करा. ज्यांना ज्यांना वाटतं की आपण ही काउन्सिलिंग आमच्याकडे जॉईन करायची, आपण जॉईन करा. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ऑप्शन्स आहेत. त्यामुळं ज्यांना प्रत्यक्ष येणं शक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष येऊन माहिती घेऊन एनरोल करा. ज्यांना ऑनलाईन घ्यायचे त्यांनी ऑनलाईन एनरोल करा. परंतु कॉल करताना हे सगळे नंबर आहेत हे वापरा. तुम्ही घंटा घंटा कॉल करतात. आता मी जस्ट मोबाईल हातात घेतला आणि मी पाहतोय तर जवळजवळ दिवसभरामध्ये जर आपण मिस कॉल जर बघितले तर प्रचंड मिस कॉल आहेत. तर हे रेड जर बघितलं आपण तर हे आज दिवसभरातले मिस कॉल आहेत आणि हे जवळजवळ 400-500 मिस कॉल असतील. तर ह्या लोकांना आमचं कधीच कॉल होऊ शकत नाही, कारण आता हे जर आपण बघितलं, सुरुवात केली तर सकाळी 9 वाजेपासून जे हे कॉल सुरू झाले आहेत आणि हे एवढे सगळे मिस कॉल एका नंबरवरच आलेले आहेत. तर काय होतं की आपली सोय होत नाही आहे आणि आम्हाला त्याचं वाईट वाटतं, कारण तुम्ही खूप अपेक्षेनं आम्हाला फोन करताय, ते फोन अटेंड व्हावेत. तुम्ही आमच्याकडे येऊ शकाल नाही येऊ शकाल भाग दुय्यम आहे, पण शक्य होईल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न आमची टीम करेल. सो कृपया दिलेले जे नंबर आहेत, जे मी उल्लेख केला सुरुवातीला, ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेन्शन करतो, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो. कृपया आपण ह्या वेगवेगळ्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकाल, आमच्याशी बोलू शकाल, आमच्या टीमसोबत बोलू शकाल. आणि माझ्याशी बोलायचं तर अर्थात फार उशिरा तुम्हाला कॉल करावा लागेल, कारण शेवटचे पालक आत्ता 2 मिनिटापूर्वी गेलेले आहेत. सो कृपया दिलेल्या सूचना आपण पाळा. तुमच्या पाल्याच्या हितासाठी आम्ही नेहमी मेहनत करतो, आपल्याला सहकार्य करतो. आपणही आपल्या पाल्याच्या हितासाठी जे जे काय आम्ही जे सांगतोय ते तुम्ही फॉलो करा, तुम्हाला मदत होईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.